सातारा देवळाई बीड बायपास या रस्त्यावरून मुख्य वाहतूक सुरू असते. रात्रंदिवस या रस्त्यावरून वाहनांची ये जा सुरू असते. अशा देवलाई परिसरातील मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळणी झाल्याचे दिसून येत आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याला महानगरपालिकेने दुर्लक्षित केल्याचे दिसून येत आहे. या खड्डेग्रस्त रस्त्यांवरून नाईलाजास्तव शालेय विद्यार्थी, महिला, वृद्ध, अनेक कर्मचारी, कामगार, नागरिक आपला जीव मुठीत घेऊन रोज ये जा करण्याकरिता हतबल असल्याचे म्हणावे लागत आहे. या रस्त्याच्या चांगल्या दर्जाच्या कामाची मागणी स्थानिकांकडून वारंवार करण्यात येत आहे. सातारा देवलाई बीड बायपास या रस्त्यावरून मुख्य वाहतूक सुरू असते. रात्रंदिवस या रस्त्यावरून वाहनांची ये जा सुरू असते. अशा देवलाई परिसरातील मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळणी झाल्याचे दिसून येत आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याला महानगरपालिकेने दुर्लक्षित केल्याचे दिसून येत आहे. या खड्डेग्रस्त रस्त्यांवरून नाईलाजास्तव शालेय विद्यार्थी, महिला, वृद्ध, अनेक कर्मचारी, कामगार, नागरिक आपला जीव मुठीत घेऊन रोज ये जा करण्याकरिता हतबल असल्याचे म्हणावे लागत आहे. या रस्त्याच्या चांगल्या दर्जाच्या कामाची मागणी स्थानिकांकडून वारंवार करण्यात येत आहे.
सर नमस्कार. हे देवळाईच्या हद्दीत मनपामध्ये गाव असून, देवळाई मनपामध्ये असून हे बरेच 5-6 वर्षांनी म्हणजे रस्त्याची देखभाल नाही, काही नाही. येणाऱ्या जाणाऱ्यांची आणि शाळेची गैरसोय होऊ लागली. हे रस्त्याचं म्हणजे असं खूप अवस्था बेकार झालेली आहे. काही पडतात, झडतात, गाड्या स्लिप होतात, काहीच कोणी नियोजन घेणे नाही. आणि सातारा परिसर देवळाई मनपामध्ये असून याची गैरसोय होऊ लागली.